पुरी काही सांगत नाही गेला. पुरीला विचारलं मी, कशासाठी आहे भाऊ, नेमकं काय आहे, पैसे आले नाही त्यांना पण करायचं का म्हणले तर तुम्हाला उद्या येऊन घरी सांगतो असं.
तर केवायसी राहिली लाडक्या बहिणीची ते करायची.
आणि एकवीसशे रुपये येणार आहे.
हा, एकवीसशे रुपये येणार आहे.
राज्यातील विधानसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीला लाडक्या बहीण योजनेमुळे प्रचंड मोठं यश मिळालं होतं. निवडणुकीच्या काही महिन्यांपूर्वी सुरू झालेली लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली होती. त्यामुळे महायुतीला महिला वर्गाची मोठ्या प्रमाणावर मतं मिळाली होती. विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात भाजपनं लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपयांपर्यंत वाढवण्याचे आश्वासन दिले होते. निवडणूक संपल्यानंतर या आश्वासनाची अंमलबजावणी झाली नसली त्याचेच आकर्षण दाखवून भाजपकडून सध्या सुरू असलेल्या पक्ष नोंदणी अभियानात महिलांना आकृष्ट करून घेतलं जातंय. नुकतंच नांदेड जिल्ह्यात हा प्रकार समोर आलाय. नांदेडच्या सांगवी परिसरात भाजपकडून पक्ष नोंदणीसाठी संघटन पर्व शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी अनेक लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये मिळवून देतो असं सांगून स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी बोलावलं होतं. त्यामुळे या ठिकाणी अनेक महिला केवायसी आणि इतर कागदपत्र घेऊन आल्या होत्या. लाडक्या बहिणींनी या शिबिरात मोठी गर्दी केली होती. मात्र प्रत्यक्षात केवायसी आणि इतर माहिती घेऊन भाजपचे कार्यकर्ते या लाडक्या बहिणींना पक्षाचे सदस्य करून घेत होते. या ठिकाणी आलेल्या अनेक महिलांना आपल्याला एकवीसशे रुपये मिळतील असं सांगून या ठिकाणी बोलवण्यात आल्याचं स्पष्टपणे सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत केली जाते. मात्र अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या आणि घरात चारचाकी वाहन नसणाऱ्या महिलाच योजनेसाठी पात्र आहेत. परंतु या निकषात न बसणाऱ्या अनेक महिलांनीही या योजनेत अर्ज भरून पंधराशे रुपये मिळवले होते. विधानसभा निवडणूक संपल्यानंतर अशा अपात्र महिलांच्या अर्जांची छाननी सुरू झाली. यामध्ये अपात्र आढळणाऱ्या महिलांकडून लाडकी बहीण योजनेचे घेतलेले पैसे पुन्हा वसूल करण्याचं काम सुरू झालंय.
केवायसी लागायली, आधार कार्डचे आणि मोबाईल नंबर घेऊन या म्हणून आम्हाला बोलवलं, म्हणून आम्ही आलो अंबानगरला आलो. ते विचारलं तर पुरी काही सांगत नाही गेला. पुरीला विचारलं मी, कशासाठी आहे भाऊ, नेमकं काय आहे, पैसे आले नाही त्यांना पण करायचं का म्हणले तर तुम्हाला उद्या येऊन घरी सांगतो असं.
तसंच म्हणलं तर तेच म्हणलं तर केवायसी राहिली लाडक्या बहिणीची ते करायची.
आणि एकवीसशे रुपये येणार आहे.
हा, एकवीसशे रुपये येणार आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.